चला एकत्र येऊन इतिहास घडवूया. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी ऋतुजा. मी एम बी ए केलं आणि दहा बाय दहाच्या रूममधून व्यवसायाची सुरुवात केली आणि आज दोन हजार स्क्वेअर फीटमध्ये आपला हा प्लांट उभा आहे, जिथे या दहा महिला माझ्यासोबत काम करतात आणि त्यांच्या कुटुंबाचा आधार बनतात. अशी टोटल इनडोअर आउटडोअर पंधरा मेंबर्सची आपली फॅमिली बनलेली आहे. ही माझी आई आधी हाऊसवाईफच होती, पण आज तुषार मसालेचं संपूर्ण प्रोडक्शन डिपार्टमेंट ही हँडल करते. वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी माझ्यासोबत व्यवसायामध्ये उतरली. या वयात सुरुवात करून घरही उत्तमरित्या सांभाळते आणि बिझनेसही सांभाळते. ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आता पूर्वीसारखं राहिलं नाही, फक्त मूल आणि चूलच सांभाळायचं. आता जग बदलतंय, आपण शिकतोय, जॉब करतोय. आता महिलांच्या करिअरसाठी, शिक्षणासाठी अनेक संधी उपलब्ध आहेत. जॉब करणं ही चांगलीच गोष्ट आहे, पण अजून एक पाऊल आपण पुढे टाकलं तर आपण उद्योगही उभारू शकतो. कारण प्रत्येक महिलेमध्ये स्वप्न पाहण्याची ताकद आहे, कर्तृत्व आहे, जिद्द आहे, मेहनत करायची तयारी आहे. भारतातील अनेक महिला उद्योजिका बनल्या, आपणही यशस्वी उद्योजिका बनू शकतो. म्हणूनच आज जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या स्वतःच्या मोठ्या स्वप्नांसाठी एक पाऊल पुढे टाकूया. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Tushar Masale YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो करायला विसरू नका.